नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येतासावी विषय इंग्रजी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे वेळ एक तास आहे क्वेश्चन नंबर वन राईट स्पेलिंग ऑफ फॉलोइंग स्मॉल स्पेलिंग लिहून दिलेले आहेत मँगो बँक स्कार्प स्मॉलची स्पेलिंग पहा एस एम ए डबल एल मँगो एम ए एन जी ओ बँक बी ए एन के आणि स्कार्प एस सी ए आर एफ पाचो स्पेलिंग पहा शार्पनिंग एस एच ए आर पी ई एन आय एन जी आणि केअरफुली सी ए आर ई एफ यू डबल एल वाय क्वेश्चन नंबर वन बी राईट रायमिंग वर्ड्स यमक जुळणारे शब्द सेट मेट डॉट पॉट पेन देन पेन हेन राऊंड साऊंड वरी सॉरी क्वेश्चन नंबर टू कंप्लीट द सेंटेंस बाय यूजिंग करेक्ट अल्टरनेटिव फॉर्म द ब्रॅकेट योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करायचं आहे दोन गुणांसाठी ही इज स्विमिंग इन द रिवर शी इज ड्रॉइंग अ पिक्चर वी आर सिंगिंग अ सॉन्ग राम इज प्लेईंग विथ अ बॉल व्हिडिओ फास्ट होत असेल तर स्टॉप करून व्यवस्थित वाक्य पहा क्वेश्चन नंबर टू बी रीड द पॅसेज अँड राईट स्पेलिंग फ्रॉम द पॅसेज फोर मार्क्स राईट आन्सर इन फुल सेंटेन्स वॉट वॉज द बोअर डुईंग आन्सर द बोअर वॉज शार्पनिंग हिज टस्क अगेन्स्ट द बार्क ऑफ अ ट्री पॅसेजमध्ये याची उत्तरं आहेत हू वॉज शार्पनिंग हिज टस्क आन्सर The wild boar was sharpening his tusk. Next question Who lived in the same forest? Answer A fox lived in the same forest. Fourth question What did the boar decide? The boar did not pay any attention to him. Question number two Read the वर्ड्स फ्रॉम द बॉक्स अँड कम्प्लीट द कॉन्व्हर्सेशन टू मार्क्स ब्रॅकेटमध्ये वर्ड्स दिलेले आहेत ते खाली वापर करून लिहायचे आहेत राम हॅलो सागर सागर हॅलो राम राम हाऊ आर यू सागर सागर आय एम फाईन राम आर यू गोईंग टू स्कूल सागर नो आय एम नॉट गोईंग टू स्कूल राम वाय सागर स्कूल आर क्लोज बिकॉज इम्पॅक्ट ऑफ कोरोना व्हायरस राम प्लीज किप इन माइंड स्टे होम लिव क्वेश्चन नंबर थ्री रीड अँड कम्प्लीट द टेबल टू मार्क्स वन फर्स्ट टू सेकंड थ्री थर्ड सिक्स सिक्स्थ नेक्स्ट क्वेश्चन ड्रॉ द पिक्चर अँड लेबल गिवन पार्ट्स ऑफ बॉडी चित्रे काढून दिलेल्या अवयवांची नावे लिहायची आहेत चार गुणांसाठी हा प्रश्न आहे बॉईज फेस चेहरा काढून त्याला नावे द्यायची आहेत नेक फॉर हेड चेक नोज इयर एलिफंटची दिलेली जी नावे आहेत तीसुद्धा एलिफंटचं चित्र काढून द्यायची आहेत अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील